यानंतर बहारदार या गीतांच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आयुष्यमती सविताताई अभ्यंकरताई या आपलं अध्यक्षीय भाषण करतील अशी मी त्यांना विनंती करते.
विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राजे छत्रपती महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, रमाई भीमाई आणि भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करते. आणि अध्यक्ष भाषण नाही करत मी, अगदी 2 मिनिटात संपवते, कारण की सगळ्यांचे चेहरे थकलेले आहेत आणि कॅपॅसिटी पण नाही आहे भाषण ऐकण्याची. म्हणून अगदी आजच्या कार्यक्रमात जो सकाळपासून झाला त्याच्यावर अगदी 2 शब्द बोलते आणि त्याआधी सगळ्यांनी एकदा घोषणा द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. असं तर जिवंतपणा बरं वाटते आणि चेहरा पण छान वाटतो, कारण बाबासाहेबांनी, मी अध्यक्ष भाषण करत नाही आधीच बोलली आणि प्रत्येक कार्यक्रमात म्हणावं लागतं की बाबासाहेबांनी किती कष्ट घेतले, रमाईंनी किती कष्ट घेतले. आम्ही बोलतो, त्याची तालीम करतो किंवा पुस्तकं वाचतो, पण प्रत्येकाने डोळे बंद करून एकदा बघावे की बाबासाहेबांनी, रमाईंनी, सावित्रींनी जे कष्ट घेतले त्या कष्टाचं मोल आम्ही करतो का? आम्ही समाजासाठी एक दिवस देऊ शकत नाही. आम्ही समाजासाठी एक दिवस दिवस नाही, खरंच आमची चळवळ चालेल का? महत्वाचं आहे, रविवारचा दिवस आहे. सकाळी तुम्ही 6 वाजता आलाय असाल, रात्रभराचा प्रवास करून आले असाल, हरकत नाही. अहो 5-5 10-10 दिवस चळवळीसाठी द्यावे लागतात. अतिशयोक्ती नाही सांगत, महिन्यातले जास्तीत जास्त 5 दिवस मी घरात असते. जास्तीत जास्त 5 दिवस मी कुठल्या कार्यक्रमाला जात नसेल. रोज एक ना एक कुठला ना कुठल्या संघटनेचा कार्यक्रम असतो आणि तिथं जावं लागतं. आणि सगळ्यात मोठं माझे 7 ऑपरेशन आणि 6 मणके डॅमेज आहे आणि माझं हे माहेर आहे. माझी येण्याची इच्छा नव्हती, पण सारखे त्यांना म्हटलं मी येऊ का ताई, तर म्हणे हो गाडीत जागा आहे. म्हटलं चालेल मी येते म्हटलं. काय आहे, बाबासाहेबांनी खूप केलं, रमाईने खूप दिलं, आम्हाला सगळं फुकटात मिळालं, त्याच्यामुळे आम्ही एवढी कलकल करतो. मनस्वी मला चीड येते की स्टेजवर बसलेल्यांनी अगदी शांतता धारण करावी आणि समोरच्यांनीही एक दिवस दिला तर काय बिघडतं? आम्ही रोज देत नाही हो, रोज मस्त भाकरी खातो आणि 5 पकवानं खातो, तरी आम्ही कलकल करतो. का आमच्यामध्ये आमचे वय झाले तरी आम्हाला का नियमाचे पालन होत नाही, का आम्ही शिकत नाही? 98% लोक काम करतात. अदर समाजाचे आपण म्हणतो की ते लोक का पुढे आहेत, त्या लोकांना आपण का दोष देतो? कारण की ते 98 लोक काम करतात, आमच्यापैकी 2% काम करतात. त्या 2%पैकी फक्त अर्धा टक्का प्रामाणिकपणे काम करतो, 1.5% स्टेज, त्याच्यानंतर सत्कार, स्वागत आणि कुठे मोठे पेमा मिरवतात. आणि प्रामाणिकपणे अर्धा टक्का जर माझा समाज काम करत असेल तर आमची प्रगती होईल का? जर अर्धा टक्का आम्ही काम करतो तर खरंच आमची प्रगती होईल का? हे प्रत्येकाने विचार करायला पाहिजे. आणि प्रत्येकाने असं म्हणू नये की त्या ताई अशा बोलल्या, अहो तुम्ही माझ्या बहिणी आहात, भाऊ आहात, आपण आपल्यात नाही भांडणार तर कोणात भांडणार? आपण आपले काम उघडे केलेच पाहिजे, कारण आज काळाची गरज आहे, रस्त्यावर उतरण्याची गरज आहे. जर आज आम्ही रस्त्यावर उतरलो नाही तर आमच्या लेकरांच्या शाळा गेल्या, सर्व्हिस गेल्या, न परीक्षा घेता आयएएसच्या भरती होतात. आम्ही झोपलेले आहोत का? आपण झोपलेले आहोत का? जर महिलांनी क्रांती केली तर खूप मोठी क्रांती होऊ शकते. पण प्रत्येक शहरात 2 किंवा 3 महिला बोलणाऱ्या दिसतात. हा, यांना काय उद्योग आहे, तेवढेच आहे, सहज म्हटलं जातं. पण माझ्या मैत्रिणींनो, काळाची गरज आहे, वक्ता झालंच पाहिजे आणि जे काही आहे बुद्ध आणि धम्म आपण मांडलाच पाहिजे. त्याचबरोबर काही नियम पण शिकले पाहिजे, दानपारमिता ही असलीच पाहिजे. आणि जिथे होईल, ज्या ज्या गावात होईल, आपापल्या गावात आपण आपल्या परीने प्रयत्न केला पाहिजे. खेडं असेल, तांडा असेल, तुमचं स्लम एरिया असेल, कुठेही जा, भयावह परिस्थिती आहे. अशा परिस्थितीत आम्ही नुसतं येणे, संमेलन करणे आणि निघून जाणे हा आपला हेतू नाही आहे. खरंच ढवळे सर आणि ढवळे मॅडमचं आभार मानायला पाहिजे की प्रत्येक महिलेला उभं करायचा त्यांनी प्रयत्न केला, पण ते उभं करता करता मला प्रत्येक मला म्हणावंसं वाटतं, राग हेवा किंतु परंतु मला बोलता आलं नाही, मग उद्या मी म्हणणार की यांनी कसं केलं. हे करण्यापेक्षा माझ्या समाजाची परिस्थिती कुठे जात आहे, मी कुठे जात आहे, माझ्या लेकरांना काय देऊन जात आहे, पुढच्या पिढीला आम्ही काय देत आहोत, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि आमच्या पिढीला आम्ही काहीही देऊन चाललो नाही. प्रामाणिकपणे म्हणावं की आम्ही आमच्या पिढीसाठी हे करून चाललो. आम्ही मोठमोठ्या बिल्डिंग उभ्या केल्या, विहार उभे केले, आम्ही का पुतळे उभे केले. अहो 84,000 विहार लेण्या उद्ध्वस्त करायला काही लागले नाही, तर प्रत्येक शहरातले विहार एका रात्रीत उगवायला काय वेळ लागणार आहे? त्यामुळे सगळ्यांनी घरात बाहेर जाताना विचारपूर्वक वागा आणि काही चुकलं असेल तर क्षमस्व, कारण की तुम्हीच माझे बहिणी आणि भाऊ आहात. आपण बोललंच पाहिजे. जर बोललं नाही तर मिळमिळ कार्यक्रम करून जाण्यास काही मजा नसते असं मला वाटतं. म्हणून बोलावंसं वाटते माझ्या महिलांसाठी. आता सगळ्यांनी खूप सुंदर गाणे म्हटले, सकाळचे भाषण पण खूप सुंदर दिले आणि प्रत्येक जण कार्यक्रमाला रोज मीटिंगला उपस्थित राहतात. मी उपस्थित राहू शकत नाही, त्याबद्दल सर्वांची क्षमा मागते. कधीतरी अमावस्या पौर्णिमेसारखी मी मीटिंगला असते, त्याबद्दल क्षमा मागते ढवळे सरांची पण. आणि आजच्या कार्यक्रमाबद्दल माझ्या महिलांसाठी दोन ओळी बोलते. स्त्री म्हणून जीवनाचे चढ उतार बघितल्यावर, स्त्री म्हणून जीवनाचे चढ उतार बघितल्यावर उमजले की मलाही महत्व आहे. स्त्री म्हणून जीवनाचे चढ उतार बघितल्यावर मलाही समजले, उमजले की मलाही महत्व आहे. मान सन्मानाचं प्रमाण मात्र कमी असेल, मान सन्मानाचं प्रमाण मात्र कमी असेल तरी आयुष्याचं महत्व कमी होतच नाही, तरी आयुष्याचं महत्व कमी होतच नाही. आपले कर्मच आपले भाग्य लिहिते, आपले कर्मच आपले भाग्य लिहिते. जसा फुलाचा सुगंध सगळीकडे दरवळतो, तसा कष्टाचा सुगंध वाटचाल करीत राहतो, तसा कष्टाचा सुगंध वाटचाल करीत राहतो. ती वाटचाल म्हणजेच BMG ग्रुपचे प्रयत्न आणि चिकाटी याचे फलित म्हणजे आजचा दिवसभराचा चाललेला कार्यक्रम आहे असे मला वाटते. एवढे बोलून मी माझे अध्यक्षीय भाषण थांबवते आणि काही चुकल्यास क्षमस्व. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय रामायण.